नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मराठा आरक्षणाचे आंदोलन आता भलत्याच दिशेला चाललंय असं सगळ्यांच्या लक्षात येत असेल. म्हणजे जरी सध्या ManojJarange यांनी उपोषण मागे घेतलेलं असलं आणि साखळी उपोषण करणार असं त्यांनी जाहीर केलं असलं तरी दरम्यान बऱ्याच गोष्टी घडल्या आहेत आणि त्या मी सविस्तर सांगण्याची आपल्याला गरज नाही. मात्र ठळक दोन तीन गोष्टी त्या निमित्ताने नक्कीच त्याचा उल्लेख केला पाहिजे. ठळक गोष्ट अशी आहे की जरांगे पाटलांनी उपोषण सुरू असताना ज्यावेळी त्यांची चिडचिड झाली असं त्यांनी मान्य केलं, म्हणजे त्यांनी माफी देखील मागितली, ती आपण सगळ्यांनी बघितली असेल की उपोषण असल्यामुळे किंवा उपाशी असल्यामुळे माझी चिडचिड झाली आणि त्या भरात मी एकनाथ शिंदे किंवा फडणवीस यांना शिव्या दिल्या असतील तर ते दुखावले गेले असतील तर मी त्यांची माफी मागतो, आपण बघितले असेल. त्याचप्रमाणे अजून एक व्हिडिओ व्हायरल होतोय, त्याच्यावर अनेकांनी व्हिडिओ देखील बनवले. एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि तो तरुण आहे, तो तरुण सरपंच आहे, कुठल्या गावचं ते सांगता येणार नाही कारण ज्या मीडियावाल्यांनी तो बाईट घेतलाय त्यांनी ते काही नाव सांगायला इन्कार दिलाय किंवा ते नाव बाहेर पडलेलं नाही आहे. आणि त्या युवकाने असं म्हटलंय की फडणवीसांची जात काढली गेली आहे आणि तीन मिनिटात सगळे ब्राह्मण संपवून टाकू असं मांडीवर थाप देत त्यांनी शड्डू ठोकलाय आणि त्यांनी उघड आव्हान दिलंय. तुम्हाला हे तीन मिनिटात संपवून टाकू म्हणजे खूप कमी वेळ बरं का, तीन मिनिटं. तुम्हाला माहिती असेल की ओवेसी बंधूंनी पंधरा मिनिटे पोलीस काढून दाखवा म्हणजे आम्ही हिंदू संपवून टाकू असं जाहीर केलं आठवत असेल, बरीच वर्ष आली त्या गोष्टीला. त्यांनी पंधरा मिनिटं म्हटलं होतं पोलीस काढून दाखवा आणि या तरुणाने मात्र पोलीस असो की नसो तीन मिनिटात ब्राह्मणांना संपवून टाकू. या निमित्ताने मग व्हिडिओ बनले गेले, ब्राह्मण द्वेष कसा बाहेर पडतो आहे त्यावर चर्चा सुरू आहे. मग मराठा आरक्षणाला कसं वेगळं वळण लावलं देवेंद्र फडणवीसांनी, हे आरक्षण कसं घालवलं किंवा देवेंद्र फडणवीस या सगळ्या गोष्टीला कसे कारणीभूत आहे आणि त्यांनी मराठ्यांची किती घोर फसवणूक केली आहे अशी चर्चा सुरू झाली. सर्वसामान्य मराठा तरुण आज बेरोजगारीशी सामना देतोय, त्यांना उच्च शिक्षणासाठी खूप संघर्ष करावा लागतोय कारण पैसे नाही आहेत आणि त्यामुळे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे. बरोबर आहे, आरक्षण मिळालं पाहिजे, ज्याला हवं त्याने आरक्षण घ्यावं. देवेंद्र फडणवीस यांनी हे आरक्षण दिलं होतं, सुप्रीम कोर्टात ते टिकू शकलं नाही याचंही कारण आहे की सतरा टक्के आरक्षण एवढं सुप्रीम कोर्टाने मान्य केलं नाही. त्यानंतर मग तेरा टक्के, मग ते टिकवण्यासाठी तोपर्यंत महाविकास आघाडीचं सरकार आलं होतं, देवेंद्र फडणवीसांचं सरकार गेलं होतं. एकोणावीसमध्ये जी महाविकास आघाडी झाली, जी अनैसर्गिक आघाडी झाली, शिवसेना UddhavThakare, म्हणजे त्यावेळी एकसंध होती, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची जी युती झाली आणि सरकार झालं, उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते आणि त्यांची जबाबदारी होती की ते आरक्षण टिकवण्याकरता सुप्रीम कोर्टाने ज्या काही मागण्या केल्या आहेत, कागदपत्रांची जी काही पूर्तता करायची होती ती केली हवी होती, करायला हवी होती. त्याच पद्धतीने ते आरक्षण कोर्टात टिकावं म्हणून योग्य त्या व्यक्तीने सरकारची बाजू मांडायला हवी होती, मात्र तसंच घडलं नाही. आता ते का घडलं नाही, कोण जबाबदार आहे, यानंतरच्या गोष्टी आहेत. पण देवेंद्र फडणवीसांनी दिलेलं आरक्षण महाविकास आघाडीच्या काळात महाविकास आघाडीच्या सरकारकडून गेलं. मी घालवलं असं म्हणणार नाही, अनवधाने गेलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग त्यानंतर पुन्हा मराठा आरक्षण आरक्षणाची चळवळ सुरू झाली. महाविकास आघाडीच्या काळात देखील काही मोर्चे निघाले, शांततापूर्ण मार्गाने मोर्चे निघाले आणि मग नंतर ManojJarange पाटील यांनी मोठं आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाच्या निमित्ताने लाठीमार झाला, दगडफेक झाली. आता दगडफेक आधी की लाठीमार आधी हा संशोधनाचा विषय, त्याच्यावर एस आय टी बसवली गेली आहे. मला वाईट या गोष्टीचं वाटतंय की ह्या निमित्ताने, आरक्षणाच्या निमित्ताने तीन मिनिटात संपवून टाकण्याचा जुना प्लॅन, होय जुना प्लॅन, मी जुना का म्हणतोय ते पुढे तुम्हाला ऐकायला मिळेलच. हा जुना प्लॅन नव्याने जिवंत कसा झाला? जुना प्लॅन याच्याकरता म्हणतोय की बरीच वर्षे आली त्या गोष्टीला आणि आजचे जे तरुण आहेत, नवतरुण म्हणूयात आपण, सगळे समाजाचे किंवा जे आत्ता आता सोशल मीडियावर जास्ती ऍक्टिव्ह झालेले आहेत, राजकारणात ऍक्टिव्ह झालेले आहेत, त्यांनाही सगळी माहिती असावी की हा जुना प्लॅन आहे. त्यात किती मिनिटात संपव असं नव्हतं लिहिलं, पण हा जुना प्लॅन आहे ब्राह्मणांना संपवण्याचा. आता का संपवायचे आहेत ब्राह्मण, ब्राह्मणांनी किती अन्याय केले, किती त्रास दिला, हा सगळा पुन्हा एकदा संशोधनाचा विषय. पण शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र असं म्हटलं जातं, मानवतावादी महाराष्ट्र असं म्हटलं जातं. संविधानाप्रमाणे प्रत्येक भारतीय नागरिकाला सन्मानाने देशात राहण्याचा अधिकार आहे. हा अधिकार संविधानाने दिलेला आहे, डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आणि त्यानंतर देखील एखाद्या विशिष्ट समाजाला संपवण्याची भाषा का केली जाते आहे, ही संविधानात बसते का? संविधान मानणाऱ्यांनी पूर्वीच याचा विरोध केलेला आहे, जे खरोखर संविधान प्रेमी आहेत त्यांनी, की हे चुकीचं आहे. आता हा प्लॅन सांगतो तुम्हाला मी. मला मराठा सेवा संघ नावाची संघटना आहे. एकोणीसशे नव्वद साली अकोल्यामध्ये तिची स्थापना झाली, मराठा सेवा संघ. त्यात जे संस्थापक, त्यांना महापुरुष म्हटलं जातं, पुरुषोत्तम खेडेकर. या पुरुषोत्तम खेडेकरांनी अनेक पुस्तकं लिहिली जागृती करता, समाज जागृती करता असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांची ठराविक पुस्तकं आहेत, ती पुस्तकांची नावं देखील मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. मात्र त्यांनी अशा पद्धतीचं लिखाण केलं की ज्यामध्ये मनुवाद हा किती भयंकर आहे, मनुवादाने सर्वच बहुजनांचं कसं नुकसान केलंय आणि ब्राह्मण सोडून सर्वच जातींना अतिशय अन्यायकारक अशी वागणूक मिळालेली आहे. मग हे लिखाण लोकप्रिय व्हायला लागलं.
जे ब्राह्मण विरोधी होते, जे मनुवादाचे विरोधी होते, अशा लोकांनी वाचायला सुरुवात केली, लोकप्रिय व्हायला लागलं ते लिखाण आणि शेवटी लिखाणाचा कळस झाला अत्युच्च. ब्राह्मण स्त्रियांबद्दल अतिशय घाणेरडा मजकूर प्रकाशित केला गेला. अनिता पाटील ब्लॉग किंवा अनिता पाटील विचार मंच, नाव लक्षात घ्या, अनिता पाटील ब्लॉग म्हणा किंवा अनिता पाटील विचार मंच म्हणा, तुम्ही गुगलवर सर्च करा, कारण माझ्याकडे तेवढं तांत्रिक ज्ञान नाही तुम्हाला इथे दाखवण्यात का व्हिडिओ किंवा त्या संबंधित कागदपत्र. तर त्या अनिता पाटील विचार मंचमध्ये ते लिखाण तुम्हाला सविस्तर वाचायला मिळेल आणि त्यामध्ये ब्राह्मण स्त्रिया कशा बदफैली असतात, ब्राह्मण स्त्रियांची अक्षरशः अब्रू घेतली, ब्राह्मण पुरुष नपुंसक असतात, अशा प्रकार सर्व लिखाण केले गेले. याच पुरुषोत्तम खेडेकरांनी शिवधर्म स्थापन केला. शिवधर्म दोन हजार पाच साली हा शिवधर्म स्थापन झाल्यानंतर संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, संत तुकाराम साहित्य परिषद, भगतसिंग विद्यार्थी परिषद अशा सुमारे तेहतीस संघटना चालवल्या गेल्या. आणि दरवर्षी जिजाऊ जयंतीला, जिजामाता जयंतीला तिथे अनेक लोक जमतात. अनेक लोक म्हणजे लाखोच्या वर, दहा लाख सुमारे. त्यांनी शिवधर्माची शपथ घेतली म्हणा किंवा शिवधर्म स्वीकारला, अंगीकारला असे म्हणता येईल. आणि प्रचंड प्रस्थ वाढलं होतं. ते चांगलं की वाईट हे ठरवणारा मी नाही. समानतावादी चळवळ होती, समाजाला मदत करण्याची चळवळ होती, अंधश्रद्धा आणि रूढी यांचं जे काही पगडा होता तो काढून टाकणारी चळवळ होती, त्यामुळे लोकप्रिय झाली. मात्र पुरुषोत्तम खेडेकरांनी असं ब्राह्मण स्त्रियाबाबत लिखाण केलं होतं, त्याचबरोबर एक आवाहन केलं होतं की आता वेळ आली आहे की अन्यायकारक ब्राह्मणांना संपवून टाकण्याची. ब्राह्मणांवर तो देखील आरोप झाला की संभाजी महाराजांना ब्राह्मणांनी सांगितल्याप्रमाणेच मारण्यात आले, ब्राह्मणांच्या सांगण्यावरूनच औरंगजेबाने संभाजी महाराजांना पकडून मारले. मग गुढीपाडवा का सादर करतात, साजरा करतात का, तर त्या दिवशी संभाजी महाराजांची हत्या झाली म्हणून ब्राह्मण मुद्दाम गुढीपाडवा सादर करतात. अनेक वेगळ्या प्रकारचं गैरसमज पसरवणारं लिखाण, त्या लिखाणाविरुद्ध तक्रार झाली, स्वाभाविक तक्रार झाली आणि हायकोर्टाने ती केस दाखल केल्यानंतर पुरुषोत्तम खेडेकर यांनी माफी मागितली आणि त्यांच्या पुस्तकावर बंदी आली. प्रमुख पुस्तक होतं शिवरायांच्या बदनामींची केंद्रे, भांडारकर इन्स्टिट्यूट वगैरे. तसंच संभाजी ब्रिगेड किती मोठं सामाजिक कार्य करते हे आपल्याला माहिती आहे, मी नव्याने सांगायची गरज नाही. हा जुना प्लॅन होता, बंदी आली आणि ते प्रकरण थंडावलं कारण ते पुस्तक बंद झालं. मग पुरुषोत्तम खेडेकरांचा प्रभाव हळूहळू कमी व्हायला लागला. आता मुळातच स्थापन का झाली होती याचा विचार करण्याची गरज आहे. त्याचे आवाहन केलं होतं की ब्राह्मणांना संपवून टाकण्याची गरज आहे आणि सर्व बहुजनांनी मराठ्यांच्या झेंड्याखाली, म्हणजे प्रमुख मराठा असतील त्यांच्या झेंड्याखाली एकत्र यायचं मराठा सेवा संघाच्या, आणि सगळ्या ब्राह्मणांची कत्तल करायची, लहान थोर कोणाचीही गय करू नका असं स्पष्ट आवाहन आहे. त्या पुस्तकावर बंदी आहे, त्या लिखाणावर बंदी आहे, म्हणून मी तुम्हाला ते दाखवू शकत नाहीये. पण मगाशी मी नाव सांगितलं अनिता पाटील ब्लॉग, तुम्ही वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर पुरुषोत्तम खेडेकर जवळजवळ गायब झाले, म्हणजे अधूनमधून ते समारंभात दिसत होते. पण मग नंतर मराठा सेवा संघाचं कार्य कमी कमी होत गेलं, त्याचा प्रभाव संपत गेला.
त्यानंतर एकोणीसमध्ये पुन्हा आघाडीचं सरकार स्थापन झालं आणि आता शंका यायला लागली की पुन्हा तो प्लॅन जुना जिवंत होतोय की काय आरक्षणाच्या निमित्ताने. मी कोणाला दोष देणार नाही, समाज आपापल्या पद्धतीने चालला आहे. फक्त मानवतावादाचं काय आहे, संविधानाचं काय आहे, लोकशाहीचं काय आहे? संविधानाप्रमाणे या देशात प्रत्येक नागरिकाला सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे आणि मग अशा वेळी एखाद्या विशिष्ट जातीला संपवून टाकण्याचं आवाहन का केलं जातंय? इतका ब्राह्मण द्वेष कोण पेरतंय? हे तीन मिनिटात संपवून टाकण्याची भाषा होते आहे. सोशल मीडियावर क्रिया प्रतिक्रिया सुरू आहेत, एकमेकांची आई बहीण घेणं सुरू आहे. त्यानिमित्ताने ठराविक लोक, ठराविक लोक म्हणेन मी, कारण मला माहिती आहे की सर्वच मराठी या विरोधात नाही आहेत ब्राह्मणांच्या. उलट बहुसंख्य मराठी हे ब्राह्मणांना मदत करणारे आहेत, सपोर्ट करणारे आहेत किंवा ब्राह्मणांविषयी आत्मीयता असणारे आहेत. बहुजन समाजातील देखील, म्हणजे बहुजन म्हणजे इतर ओबीसी समाजातील देखील अनेक लोक, अनेक काय बहुसंख्य लोक ब्राह्मणांविषयी आस्था बाळगून आहेत. मग अशा वेळी हे ठराविक लोक हे कोण यांना मार्गदर्शन करतायत, हे कोणाच्या विचाराने चालतायत? आता एस आय टी स्थापन झाली आहे, कदाचित काही गोष्टी बाहेर पडतील, काही गोष्टी बाहेर पडणारच नाहीत, कदाचित काही कधीच बाहेर पडणार नाहीत. मी कुठल्याही नेत्याचं नाव घेणार नाही, आपण तेवढे सुज्ञ आहात. पण कोणीतरी ब्राह्मणांना संपवण्याचा प्लॅन जुनाच केला होता. त्यावेळी तो प्लॅन करणारा कोण होता? संभाजी ब्रिगेड कशी स्थापन झाली? मराठा सेवा संघाला पाठिंबा कोणी दिला? मग श्रीमंत कोकाटेंसारखे किंवा इतर अनेक इतिहास संशोधक कसे तयार झाले आणि त्यांनी कसं ब्राह्मणांविरोधी विषारी लिखाण केलं, हे सगळं अनिता पाटील ब्लॉगवर तुम्हाला वाचायला मिळू शकेल. तुम्ही जरूर वाचा, नवीन तरुण पिढीने वाचलं पाहिजे. म्हणजे हे जे विष पेरलं जात आहे मनामनामध्ये आणि समाजात दुही पाडण्यासाठी, इतर धर्मियांचा यात सहभाग आहे काय? इतर धर्मीय म्हणजे मला काय म्हणायचं तुमच्या लक्षात येईल. हिंदू धर्म तोडण्याचं हे कारस्थान आहे का? हिंदू धर्म मोडकळीस आणण्याचं, संपवण्याचं कारस्थान आहे का? की एकेका जातीला एक एकटं पाडून संपवायचं असं काही ठरलंय? बघूयात, कळेलच समोरील सगळ्या गोष्टी. बाकी पुढच्या भागात मी अजून माहिती देणार आहे. पण एवढं नक्की आहे की हा जुनाच प्लॅन आहे ब्राह्मण संपवण्याचा, तो नव्याने नव्या रूपात आणि नव्या आंदोलनाच्या निमित्ताने पुढे येतोय आणि महाराष्ट्रातील सर्वच जनतेने शांततेने घेण्याची गरज आहे. उगाचच चिडून एकमेकाच्या आई बाई आई बहिणी काढून एकमेकांना घाणघाण शिव्या देऊन वातावरण बिघडवू नका. सध्या एवढंच हात जोडून विनंती आहे. सगळ्यांना सुखाने जगू द्या, कारण आपल्या धर्माची संस्कृती आहे. सर्वेपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामया. सगळ्यांना चांगलं आरोग्य लाखू लाभू दे, सर्व सुखी राहू दे. तर ते संस्कृती पाळली तर बरं होईल. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅनसह. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.